रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, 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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजांची मुक्ताबाई सनद. अभंग अठरा, सप्रमाण विवेचन. अभंग पहिला. आदिनाथ शंकर गौरी मनोहर खुनही साचार मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रे गोरक्षा सांगितले गुज, ते गहिनीनाथे मज उपदेशिले. तेथुनी तारक निवृत्ती आम्हासी, जाना त्रिवर्गांसी उद्धरिले. श्री ज्ञानेशो भगवान विष्णू, साक्षात भगवान षडगुण ऐश्वर्य संपन्न विष्णूंचा अवतार श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी आपली धाकटी बहीण मुक्ताबाई हिला तिच्याच विनंतीवरून जेव्हा उपदेश केला त्यावेळी भगवत साक्षात्काराचे म्हणजे अव्यय अच्युत गुणातीत विश्वव्यापक परब्रह्म स्वरूपाचे दर्शनाचे ज्ञान आरंभापासून कोठून व कोणत्या परंपरेने आपल्यापर्यंत येऊन पोहोचले ते या प्रथम अभंगात समजावून सांगत आहेत. अशी परंपरा सांगण्याची श्री ज्ञानेश्वर महाराजांची रीती सर्वत्र दिसून येते. आपल्या दुसऱ्या एका अमृतमय अभंगवाणीतून हेच सांगितलेले मराठी भाविकांना विदित आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. ज्ञानदेव गाथा. तसेच ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या शेवटीही अशीच परंपरा सांगताना दिसून येतात. क्षीर सिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी, नेनो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे. ज्ञानेश्वरी. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी, भेटला तो सर्वांगी संपूर्ण झाला. मग समाधी अव्यत्यया भोगावी वासनायया, ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मिनी. ज्ञानेश्वरी. मग तिही ते शांभव अद्वयानंद वैभव, संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा. तेने कळी कळी तू भूता आला देखुनी निरुता, ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐसी. ना आदिगुरु शंकरा लागुनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसारा झाला जो अमुते. ज्ञानेश्वरी. सारांश. अशा परंपरा सांगण्याच्या रीतीनुसार श्री ज्ञानेश्वर यावरील अभंगात मुक्ताबाई सांगत आहेत. मुक्ता, आपला नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायाचे मूळ उगमस्थान श्री आदिनाथ उमा महेश्वर या संप्रदायाचा मूळ ग्रंथ शिवसूत्रे मानण्यात येतो. त्यात तीन उन्मेष, त्यात विश्वउत्तीर्ण देव, विश्वात्मक देव, शिवशक्ती ऐक्य, आटणी आदी मुख्यत्वे प्रतिपादन केलेले आहे. या आटणीचा संदर्भ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आणलेला आहे. पिंडे पिंडाचा ग्रासू, तो हा नाथ संकेतीचा दंशू. ज्ञानेश्वरी. यातील भूमिका अशी की शिव म्हणजेच परमशिव महेश्वर, अव्यय अच्युत विश्वव्यापक स्थितिरूप अवस्था आणि गौरी म्हणजेच मनोहरिणी प्रकाशरूपिणी स्वधा स्फुरणरूपिणी शक्ती. हिने श्री शिवास प्रश्न केला होता की आपण जर देवादिदेव महादेव नाथांचे आदिनाथ आहात तर मग रात्रंदिवस आपण कोणाचे ध्यान करता? आणि या प्रश्नाच्या उत्तराच्या निमित्ताने श्री शिवाने गौरीस जे गुह्य स्वरूपज्ञान उपदेशिले तेच श्री महाविष्णू यांनी मत्स्यरूपाने श्रवण केले. पुढे तोच मच्छिंद्रनाथ हे नामाभिधान पाहून त्यांचा प्रथम शिष्य झाला. यातील गुह्य असे की जगातील पहिला शक्तिपात श्री महेश्वरांनी मच्छिंद्रनाथ यांच्यावर करून महायोगांतर्गत सोहम ध्यानाभ्यासावर आरूढ केले. तदनंतर हेच गुह्य स्वरूपज्ञान आणि गुह्यगम्य रीती मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास सांगितल्या. ह्या सर्व अनुभवजन्य गुप्त क्रिया गोरक्षनाथांनी आपल्या ग्रंथात कथित केलेल्या दिसून येतात. त्यातील मुख्य ग्रंथ म्हणजे सिद्ध सिद्धांत पद्धती, गोरक्ष शतक, गोरक्ष गीता, गोरक्ष बाणी इत्यादी. पुढे हेच गुह्यवर्म गोरक्षनाथांनी गहिनीनाथास उपदेशून प्रत्यक्ष अनुभवास आणून दिले. याप्रमाणे या नाथ संकेतीचा दंश म्हणजेच समाधीधनापर्यंतची वाटचाल क्रमाक्रमाने कशी उत्कर्ष पावते ही प्रत्यक्षावगम्य स्थिती माझेपर्यंत येऊन ठेपली. म्हणजे कशी, तर गहिनीनाथांनी हे आनंद विभव भांडार निवृत्तीनाथापर्यंत संक्रमण पद्धतीने पोचविले आणि हेच निवृत्तीनाथ आपले तारक ठरले. येथे तारक निवृत्ती म्हणण्यात श्री ज्ञानेश्वर महाराजांची काही सखोल भूमिका प्रतिबिंबित होताना दिसते. तारक हे ब्रह्म असून तारक ब्रह्म म्हणण्याची एक परंपरा दिसून येते. दुसरी, कलियुगात हरिनाम संकीर्तनाने सर्वांचा उद्धार होतो असे जे सांगितलेले आहे, कलो तू हरिकीर्तनात, त्याकरिता कलियुगासाठी तारक ब्रह्मनाम मंत्र जो दिलेला आहे तो हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असा बत्तीस अक्षरांचा असलेला सर्वश्रुत आहे. काही ठिकाणी अनुग्रह देताना गुरुमंत्रात तारक राम असे शब्द गुंफून तारक ब्रह्माकडेच निर्देशन केलेले दिसते. कारण राम हा शब्द नसून ते बीजाक्षर असून त्याचे बीजरूप रॉ किंवा रा असे असल्याचे घटचक्र या पुरातन हस्तलिखित पोथीत म्हटलेले माझ्या पाहण्यात आले आहे. आता या ठिकाणी एक दुसरा मुद्दा स्पष्ट होणे आवश्यक आहे. श्री ज्ञानेश्वर निवृत्ती हे तत्व मानित असल्याचे दिसून येते आणि त्याचा निर्देश ब्रह्मस्वरूपाकडेच केलेला स्पष्ट होतो. उदाहरणार्थ, निवृत्ती जया नाव निवृत्ती जया बरव जया निवृत्तीची राणीव निवृत्तीची. अमृत अनुभव. तात्पर्य, निवृत्ती तत्व म्हणजे अहम इदम वृत्तिशून्य ज्ञानमात्र नित्य निर्धर्म आत्मस्वरूप भाव, जे अतींद्रिय अमूर्त स्वयंभू आहे. ऐसे करणेयावीन स्वयंभची जे निवृत्तीपण तयाचे श्रीचरण वंदिले ऐसे. अमृत अनुभव. आता उपायवन वसंतु जो आज्ञेचा आहे वतंतु अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा. अमृत अनुभव. असे हे निवृत्ती तत्व तारक आहे. या म्हणण्यामागे ता तत बरोबर शिवबीज, रम विष्णुबीज, कम ब्रह्मबीज असे तीन बीजांनी युक्त श्री गुरुपद असते. असेही श्री ज्ञानेश्वर महाराजांना अभिप्रेत असावेसे दिसते. आणि म्हणूनच की काय गुरुगीतेत गुरुस्तवनात म्हटले आहे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुगीता. अशा तारक निवृत्ती राजांच्या कृपेने आपला उद्धार झाला. उद्धार बरोबर उत अधिक धार बरोबर प्राण मन बुद्धी चित्त अहंकाराच्या प्रवाह धारा या ऊर्ध्वगामी होऊन ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी असलेल्या अव्यय अच्युत गुणातीत विश्वव्यापक परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी येऊन ऐक्य पावल्याचा प्रत्यक्षानुभव येणे, अशी भगवत रूपता येणे म्हणजेच अस्ति भाती प्रिय यांच्या पलीकडे जीव शिव ईश्वर यांच्या पलीकडे असलेली षडगुण ऐश्वर्य स्थिती निर्माण होऊन सच्चिदानंद अजत्व अजरत्व अमरत्व अविनाशत्व एवं समसुखत्व अनुभवून कृतार्थ होणे, असे हे अनुभवजन्य गुह्यज्ञान प्रत्यक्ष मी तुला उद्बोधित आहे. ते जीवाचे कान करून अवधारी म्हणजे ऐक.